चला, मी तुम्हाला सोलापूरचे 30-35 फुटाचे गणपती बघूया. ही बघा मूर्ती आहे गणेशाची, उंदरावर पाय देऊन बसलेली आहे. हे जे पाय आहेत आता खाली सोडलेले आहेत, त्याला नंतरनं धोतर नेसवण्यात येत आहे, म्हणजे नॅचरल धोतर नेसवण्यात येत आहे. ठीक आहे. आता इथं बघा, इथं नेसवलेलं आहे धोतर ह्या गणपतीला. आपण बघू शकता, ह्या गणपतीला धोतर नेसवलेलं आहे. दिसतंय का? हो का तुम्हाला? बघा, धडी हे दिसते का? ह्या गणपतीला असं नॅचरल धोतर नंतरनं नेसवलं जात आहे. इथं बी आहे बघा, हाही उंदरावर एक पाय ठेवून बसलेला आहे आणि ह्यालाही नॅचरल नंतरनं धोतर नेसवलं जात आहे. कारण असं आहे की धोतर नेसवलं गेलं की त्याचं वजन जास्त होतं आहे मूर्तीचं. मग ते क्रेननं उचलताना ते त्याला काय दगाफटका होऊ शकतो का, असं घडू शकतं आहे. त्यामुळे आता मूर्तिकारने काय केलं माहीत आहे का? धोतर हे ऑलरेडी नॅचरल धोतर नेसवायचं. नॅचरल धोतर नेसवल्यामुळे मूर्तीचं वजन कमी होत आहे आणि जास्तीत जास्त मोठी मूर्ती, म्हणजे ही मूर्ती आता 25 फुटाची आहे, तर ह्याला धोतर नंतरनं नेसवलं जात आहे. मग असे मोठ्या मूर्त्यांना जर धोतर नेसवायचं असलं तर त्याचं POP असेल, प्लॅस्टर असेल, कात्या असेल, कागद असेल, लगदा असेल, असे सगळे गणपती वजनदार होते. आता हे बघा, ही श्रीकृष्णाची मूर्ती आहे आणि एक पाय असं वाकडं करून बसलेलं आहे. ह्याला सुद्धा धोतर नेसवलं जात आहे. 25 फुटाची मूर्ती आहे ही सुद्धा. इकडे सुद्धा बघा, ही सुद्धा ही 20 फुटाची मूर्ती आहे. ह्याला सुद्धा धोतर नंतरनं नेसवलं जातं. पूर्ण कलर झाल्यावर ह्या मूर्तीला धोतर आणि हे जे डोळे काढायचे आहेत, पहिला डोळे काढले जातात, मग नंतरनं त्याचा डोळे, गंध वगैरे वगैरे सगळं काढलं जातं आहे. नंतरनं ह्याला धोतर नेसवलं जातं आणि खाली त्याचा कट्टा कलर जे आहे, हे जे व्हाईट सोडलं आहे, म्हणजे वरती काम करताना खाली कट्टा कलर लावलं की त्याच्यावर पाय ठेवून काम करायचं असतं. त्याच्यामुळं ते आता मारत नाहीत कट्टा कलर न, ते नंतर मारतात. आपण बघूया आता ह्या गणपतीला धोतर नेसवलं आहे, आपण बघूया. हे जय मल्हार, जय मल्हार <clears throat> Ganpati आहे. आपण बघू शकता ह्या गणपतीला कसं धोतर नेसवलं आहे. हे नॅचरल धोतर नेसवलं आहे, ह्याच्यामुळं वजन कमी होत आहे. आपण बघूया आता ह्या गणपतीकडं. हे 15 फुटाचा गणपती आहे, बरोबर? 15 फुटाचा आहे ना? 12 फुटाचा गणपती आहे आणि हे 25 फुटाचा गणपती आहे. आता हे मुलगा बघा, ह्याला पॉलिश करायला लागला आहे. पॉलिश केल्यावर ह्याला अस्तर मारलं जात आहे. पहिला वायटिंगचा एक हात मारला जातो, नंतरनं अस्तर म्हणजे आयलबॉन्ड मारलं जातं. आयलबॉन्ड नंतर ह्याचे बॉडी कलर, शेडिंग वगैरे वगैरे सगळे मारले जातात. बघा इकडे बघा, हे 20 फुटाचा गणपती आहे, याला सुद्धा असंच केलं जात आहे. हे गोडवान सोलापुरातलं आहे, राजू गुंडलाचं. हा गणपती हत्तीवर बसलेला आहे. ह्याची बैठक काय आहे नेमकं आपण आता मूर्तिकारकडनं जाणून घेऊया. म्हणजे नेमका हा कुठं जाणार आहे गणपती, एवढा मोठा आहे. जवळजवळ हे 30 फुटाचा गणपती आहे, आपण बघू शकता. हत्तीवर बसलेला आहे तो, हत्तीच्या पाठीवर चौरंग आहे आणि चौरंगावर बसलेला आहे. कुठं जाणार आहे गणपती? कुठं जाणार आहे?
विजापूर.
विजापूर. विजापूरला जाणार आहे. काय आहे बैठकीचं, काय आहे नेमकं हे असं बस? हा क्रॉस बैठक.
क्रॉस बैठक आहे.
इकडे बघा, इथं बी आपण हे बघितलो, जसा ह्या गणपतीला धोतर नाही आहे तसं ह्या गणपतीला सुद्धा धोतर नव्हतं, पण ह्या गणपतीला धोतर नेसवलेलं आहे, नॅचरल धोतर. त्याच्यामुळं गणपतीचं वजन कमी होत आहे आणि त्याला उचलताना सगळ्याला सफिशियंट जात आहे. हे बघा, हे बी 25 फुटाचा गणपती आहे. इथं बी आहे 25 फुटाचा, आपण बघू शकता. या सगळ्यांना धोतर नंतरनं नेसवलं जात आहे. आपण बघूया अजून गोडवांमध्ये फिरायचं आपल्याला भरपूर ठिकाणी. हे बघा, इकडं सुद्धा ह्या गणपतीचं धोतर नेसवलेलं आहे. एकच मिनिट, एकच मिनिट. हे बघा, नॅचरल धोतर आहे याला. हे 10 फुटाचा आहे, जे छोटा गणपती आहे, 10 10.5 फुटाचा आहे. ह्याला बघा, ह्याला बी धोतर असंच आहे, नंतर नेसवता येत आहे. कलरवर धूळ बसू नये यासाठी हे कॅरीबॅग मोठी घातलेली आहे. इकडं बघा, हे शंकर अवतार आहे, गणपती शंकराचा अवतार आहे. बा किती सुंदर आहे. ह्याला अजून कलर मारायचा आहे, ते चमड्याला, वाघाच्या चमड्याला कलर मारायचा आहे. हे जय मल्हार. आता आपण ह्या मूर्तिकारकर बघतोय की जय मल्हारचेच मूर्त्या या ठिकाणी भरपूर झालेल्या आहेत. हे बघा, सगळे नॅचरल धोतर, त्याच्यामुळे वजन कमी. हे 10 10.5 फुटाची, 12 फुटाची मूर्ती आहे. ही शंकराची आहे, ही 12 12.5 फुटाची मूर्ती आहे. ही बघा, ही सगळ्यात सुबक.
एकदम बेस्ट. जय मल्हार. घोड्यावर बसलेली मूर्ती ही. घोडा बघू शकता वरती नॅचरल, ह्याला सुद्धा नॅचरल धोतर नेसवलेलं आहे त्यांनी, बघू शकता. एकदम सुंदर असं काम केलंय गुंडलानी. इकडे बघा, हे खाली राक्षस आहेत, वरती गणेशाची मूर्ती आहे. ह्याला सुद्धा नंतर ना ते धोतर नेसवणार आहेत. आपण आत गोडाऊनमध्ये जाऊ, चला. इकडे सगळं फायबरचं काम चालू आहे. ही 7-7.5 फुटाची मूर्ती आहे. ही फायबरची आहे, हे POPची आहे, ऑर्डरची आहे त्यांच्या. अजून आहेत, भरपूर आहेत. अजून एक चला तुम्हाला दाखवतो. ही फायबरची मूर्ती त्यांनी नव्याने तयार केलेली आहे. फायबरची मूर्ती ही, काम चालू आहे आता. हे बघा, इथं बघू शकता, ही श्रीकृष्णाची मूर्ती आहे, अवतार आहे आणि ती POPची आहे, प्लॅस्टरची आहे, प्लॅस्टर ऑफ पॅरिसची आहे. आणि हे बघू शकता, ही फायबरची आहे. बघितलं? चला बघूया, यांच्याकडे भरपूर मूर्ती आहेत, सगळ्या प्लॅस्टर आणि हे जे फायबरचे. ती बघा, ही साधारण 30-35 फुटाची मूर्ती आहे ही. चलो, असं तुमचं एक गोडवान आहे हे. चलो, ओके, बाय.